केलं आणि परतीच्या दोराला मावळे लागलेले. सूर्याजीनं जाऊन दोर कापला आणि मावळे पाठीमागे, तुमचा बाप रक्ताच्या खवळ्यात मरून पडलाय. अरे हिजड्यांनो, गडाच्या कड्यावरून पडून मरण्यापेक्षा लढून मरा. तेव्हा सूर्याजीनं काय म्हणाला, दादा दादा, अरे दादा, मावळे पडू लागलेले आहेत. पण परंतु सूर्याजीला बातमी समजली की दादा स्वराज्याला सोडून गेला आणि तानाजी मालुसरेच्या रक्तानं गड पवित्र झाला. सूर्याजी खचला नाही. अरे सूर्याजीने पुन्हा गड लढवण्याचा प्रयत्न केला. त्याला गनिमी कावा म्हणतात. शेलार मामाला म्हटलं गेलं, मामा सैन्य घेऊन कल्याण दरवाजावर येऊन थांबा. सूर्याजी म्हणतो, मामा कल्याण दरवाजाने सैन्य घेऊन थांबा. शेलार मामानं 200 मावळे घेतले आणि रक्तात पडलेल्या तानाजी मालुसरे दीन उदयभान कसा करतो, दीन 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 कल्याण राजाला धावत गेला आणि मराठ्यांचा मावळा 80 वर्षा शेलार मामा धावून आला. आणि शेलार मामा म्हणाला, ए हिजड्याच्या अवलादी, असेल हिंमत चाल कर माझ्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्यावरती. आणि तो 80 वर्षाच्या शेलार मामा लढू लागला. अरे शेलार मामानं काय केलं गेलं, मोठ्यानं ताकद केली, मोठ्यानं ताकद केली. हर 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 हर. शेलार मामा उदयभानावरती तुटून पडला. बघा तुम्ही कसा मामानं घेतलं उड्डाणाला, शेलार मामानं घेतलं उड्डाणाला आणि दात खाऊन केलं तलवारीच्या वाराला. अरे एका गावात पाडला धरणीला, एका गावात पाडला धरणीला आणि छातीवर मामा बसलेला, उदयभानच्या छातीवर मामा बसलेला आणि दातानं फोडलं नरडीला आणि उभा चिरला उदयभानाला, उभा चिरला उदयभानाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला बाल्य किल्ल्याला. अरे स्वराज्याचा भगवा फडकला बाल्य किल्ल्याला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं सिंहगड पवित्र झाला. गडातला गड गेला, माझ्या स्वराज्यातला 17 हत्ती मधला एक सिंह गेला. तेव्हा महाराज म्हणाले गेले, अरे मावळ्यांनो दुःख काय करता, अरे दुःख काय करता, अरे माझ्या गडातला गड गेला, अमर झाला, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. म्हणून या ठिकाणाला राजे म्हणाले की माझा गड आला पण गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला.
सिंह गेला,
जय भवानी, जय शिवाजी. जी जी. असुरांनी मुलक फेडीला, असुरांनी मुलक फेडीला, मानी न कोण कोणाला, वार्ता करता जिजा मातेला, राज्य माता राजगडाला, राज्य माता राजगडाला, जिजाबाई बोले शिवबाला, जिजाबाई बोले शिवबाला, निमंत्रण द्यावे उमरठ्याला, निमंत्रण द्यावे उमरठ्याला, बोलवून घ्यावं तानाला, बोलवून घ्यावं तानाला, किल्ला कोंढाणा किल्ला जिंकण्याला, गिरर जीजी, किल्ला कोंढाणा किल्ला जिंकण्याला, गिरर जीजी, घेऊन फौज तानाजी बंधू सूर्याजी आणि संगतीला मामा शेलार, आणि संगतीला मामा शेलार. निघे मग सर्व सैन्याचा आभार, निघे मग सर्व सैन्याचा आभार. फडफडे भगवा झेंडा निवार जी जी जी, फडफडे भगवा झेंडा निवार जी जी जी. येऊन भिडला कोळी वाड्याला, येऊन भिडला कोळी वाड्याला, संशय आला कोळ्याला, संशय आला कोळ्याला. विठू नाईक बोलतो गोट्याला, विठू नाईक बोलतो गोट्याला. कोंडल्या का गोंधळी आला, जा पळत सांग नाईकाला, आईचा नवस फेडायचा आहे मला. म्हणे बरं झालं आलं नवसाला. जिरर जिरर दाजीजी, यशवंती होती सायाला, यशवंती होती सायाला. येशीला काढून बाहेर, येशीला काढून बाहेर, शापटाला बांधला त्याच्या दोर, शापटाला बांधला त्याच्या दोर. तिला सोडली सरसर गडावर, तीन वेळा फिरली माघार. तिला सोडली सरसर गडावर, तीन वेळा फिरली माघार. घोरपडासारखे जनावर, घोरपडासारखे जनावर, नेहमी धाक ठेवी सुभेदार, नेहमी धाक ठेवी सुभेदार. तिने खेरवून बसली गडावर. जिरर जिरर दाजीजी. अहो हात सोलाला पट्टा तोंडाला, हात सोलाला पट्टा तोंडाला, एका माग एक चढती किल्ला ओ जिरर जीजी, एका माग एक चढती किल्ला ओ जिरर जीजी. तानाजी येऊन गडावर, तानाजी येऊन गडावर, उदयभानच्या जबर हल्ल्या पुढं, उदयभानच्या जबर हल्ल्या पुढं. तानाजीची ढाल उडविली, तानाजीचा हात उडविला, तानाजीची ढाल उडविली, तानाजीचा हात उडविला. अरे बांधून डोक्याचा सेला हाताला, उदयभान 80 वार करतो अंगाला. जिरर जीजी. शेलार मामा होता संगतीला, शेलार मामा होता संगतीला. सूर्याजी बंधू जोडीला, किल्ला कोंढाणा जिंकण्याला. जिरर जीजी. किल्ला कोंढाणा किल्ला जिंकण्याला. जिरर जी. मामानं घेतलं उड्डाणाला, मामानं घेतलं उड्डाणाला. एका घावात पाडला धरणीला, एका घावात पाडला भरणीला. छातीवर मामा बसलेला, छातीवर मामा बसलेला, दातानं फोडला नरडीला. अरे उभा चिरला उदय भानाला जिरर जीजी, अरे उभा चिरला उदय भानाला जिरर जीजी. आणि शाहीर डिंबळे गातो पवाड्याला जिरर जीजी, शाहीर डिंबळे गातो पवाड्याला जिरर जी.
हर हर.